पुणे शहर आदरले पुणे शहरामधील स्वारगेट स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बस मध्ये एका सव्वीस वर्षीय मुलीवर अत्याचार धक्कादायक प्रकार ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये कामाला आहे ती आणि ती इथून पलटणला तिच्या गावी चाललेली होती सकाळी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे ती सॉरगेट बस स्टँड मध्ये बस साठी थांबलेली होती हादी, हादी साथी। बस साठी थांबलेली होती ती तर त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथे गेलेला होता तिच्याकडे फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून आहे हे दोघांचं बोलणं चालल्यावर आरोपी तिच्याशी बोललेला आहे तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची कुठं जाते ताई असं तिला विचारलं तर ती म्हटली की मला मला फलटणला जायचं आहे तर तो म्हटला की सात बस जी आहे CCTV ती इथं नाही लागत म्हणे तिकडे लागलेली आहे म्हणे तर ती म्हटली नाही बस इथंच लागते म्हणून मी इथे बसलेली आहे तर, तर तो म्हटला की नाही तिकडं लागलेली आहे चल म्हणे मी तुला घेऊन जातो आणि सीसीटीव्ही फुटेज मध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसते आपल्याला तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथे गेल्यानंतर बस मध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली ती तर त्यावेळेला तो म्हंटला की ही रात्रीची लेटची बस आहे त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत तू वरती चढून चॉर्च ने चेक करू शकते आणि मग तिला असं त्यांना वरती जाणाला सांगितलं की ज्या वेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग यानं मागून दरवाजा ला लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला ही मुलगी बस मधन उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठली तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथे दिसत आहे वगैरे पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिला मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली कारण ती इथे पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिला कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट सीसीटीव्ही फुटेज काढलेले आहे तिथले त्या सीसीटीव्ही फुटेज मध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतल्या शिजूर गावचा आहे याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिजूर शुक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे निष्पन्न झालेलं आहे ह्याच्यातला ले ले या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करत आहेत क्राईमच्या टीम आहेत लोणच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जातो डॉग स्पॉट पण रात्री लिहिलेला होता कुठल्या शेतांमध्ये वगैरे कुठं बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू कालपासून बोलणं झालंय का ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना घडली आहे त्या लोकांना एसटीच्या कोणालाच काही माहिती नाही असं काही घडलंय त्यांच्याकडे मला असं माहित नसायचा प्रश्न नाहीये तिथं परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे तिथे रात्री सुरक्षा रक्षक नसतात का पॉईंट आहे आपल्या पोलिसांचा सी सी टी आउटपुट आपल्या स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती स्वारगेट एस टी स्टँडच्या अशा बसमध्ये रेप होतो बलात्कार होतो एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही तुम्हाला वाटत नाही का की सिस्टीम मधले काही लॅबसेस आहेत ज्याचे हे परिणाम आहेत नेमका दोष कोणाचा आहे चूक कोणाची एस टी आगारात बस लावून ती लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची ती बस लॉक होऊ शकत नाही म्हणून एस टी प्रशासनाची शांततेत बाहेर पडली सीसीटीव्ही खाली उतरले किंवा दोन मिनिटापूर्वी हे झालेली आहे खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघून निघलेली आहे बस मध्ये बसून ती गेलेली होती तुम्ही रस्त्यात गेल्यानंतर तिने तिला मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते ती परत त्यांना सांगितलं की नाही तुम्ही कंप्लेन करून यानंतर मुलगी जवळपास नऊ ते दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायला शॉकमध्ये होती का हे सगळं झाल्यामुळं तिला काय करावं कदाचित आपण कसं म्हणू शकतो त्याच्यामध्ये तिला सुचलं असेल नाही त्यामुळे ती आली असेल परंतु ती आल्यानंतर आपण तपासाची चक्र सांगितली होती मारे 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 आहे त्याचा आणि तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हे आहेत त्याच्यावरती चित्रापूर शिरून या भागामध्ये त्याच्यावरती आहे आहेत चेक करू शकत नाही बस मध्ये काय होतं बस आठ मध्ये होती त्यामुळे आहे सेक्युरिटी दुसरी गोष्ट असं आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी मध्ये बसून निघून गेलेली आहे तर तिनं थोडा तर आगावला तिथं केला असता तर इमिडियट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती सीसीटीव्ही आपल्याला दिसत तो आरोपी खाली उतरवतोय त्याच्या दोन मिनिटात मुलगीला

पुणे शहरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अशा वारंवार घटना घडत आहे आपल्याला काय वाटते कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा